नमस्कार, मी Nitesh Balkrishnaji Karale, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो लक्ष द्या, या देशात सध्या देशातल्या पोट्याले एक धर्माची नशा चढवली आहे आणि दुसरी नशा या देशातल्या जवान पोट्याले अफीम म्हणजे अफूच्या आहारी, कोकेन, ब्राऊन शुगर, हिरोईन अशा घातक रसायन म्हणजे ड्रग्सच्या आहारी या पोट्याले लावून तुमची अख्खी जवान पिढी या देशाची बर्बाद करण्याच्या वाटेले हे सरकार लागलं आहे का असं मला वाटते. कारण मोठाल्या शहरात इझिली ड्रग्ज भेटते आणि कॉलेजचे पोट्टे हे ड्रग्ज घेतात आणि याची लत लागली तर हे पोट्ट मेल्याशिवाय राहत नाही. जर त्याच्यापाशी पैसे नसेल तर चोरून आणन, डकेती टाकन, इकडून तिकडून आणन, मित्रायले मागन, कर्जानं काढन, पण मात्र हे त्याचा शोक पूर्ण करण. इतके खतरनाक हिरोईन, कोकेन, ब्राऊन शुगर, ठीक आहे, अफीम याच्या आहारी पोट्टे लागलेले आहे आणि बंदा भारत उडता पंजाब करणार आहे. ठीक आहे, एका उडता पंजाब म्हणजे पंजाब मधले गंजडी पोट्टे, नशेडी पोट्टे झाले आहे. त्याच्यावर एक पिक्चर आला उडता पंजाब. तशीच अख्ख्या भारतातल्या पोट्ट्याची स्थिती होते का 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 असं मी नाही म्हणून राहिलो. या देशातल्या इंटरनॅशनल पोर्टवर, ठीक आहे, मागच्या 5 वर्षात 11,000 करोड रुपयाचं कोकेन, ब्राऊन शुगर, हिरोईन सारखं ड्रग्ज सापडलं. किती हे सापडलं होय, न सापडता या देशाच्या आतमध्ये किती गेलं असन त्याचा काही अंदाज नाही. समजलं का? न सापडता गेलं असन किंवा अधिकाऱ्यानं पैसे खाऊन सेटल केलं असन तर मग वेगळ्या गोष्ट. पण याच्यातलं सर्वात जास्त ड्रग्ज 2021 ले अदानीनं विकत घेतलेला गुजरात मधला मोठा इंटरनॅशनल पोर्ट मुंद्रा, या मुंद्रा पोर्टावर 3000 किलो हिरोईन सापडलं. आणि ते हिरोईन सापडलं जे भारताचे कस्टम अधिकारी असते त्याले. आता परवाच्या दिवशी, ठीक आहे, भारताचे NIA national investigation एजन्सीनं सुप्रीम कोर्टात सांगितलं का जे 2933 किलो हिरोईन मुंद्रा पोर्टवर सापडलं होतं याचा डायरेक्ट संबंध लष्कर ए तोयबाशी आहे आणि त्या पैशाचा वापर पुलवामा सारख्या आणि भारतात आतंकवादी कारवाईसाठी करण्यात येणार आहे. आता मला सांगा, NIA असं सुप्रीम कोर्टात सांगितलं म्हणजे या देशातल्या पोट्याले गंजेडी बनवून, नशेच्या आहारी बनवून त्याच्यातून जो पैसा उभारण पाकिस्तान, तो पैसा भारतात आतंकवादी पाठवण्यासाठी करण.
तुम्हाला विचार करा, तुमचे पोट्टे शहरात राहून राहिले तर याच्यात आहारी लागले नसन, याच्यात नशेरी, ठीक आहे, गांजेडी पोट्टे तर झाले नसन, नशेडी पोट्टे तर आपले झाले नसन. आपल्या पोट्ट्यावर लक्ष ठेवा, देश बर्बादीच्या मार्गावर आहे. आणि एवढाला आयडीएक्स येते काऊन? कारण इंटरनॅशनल पोर्ट कोणाच्या हातात? तर सरकारच्या हातात आहे भाऊ. आणि अदानीच्या पोर्टवर का चालते? हे त्याचा पोर्ट आहे. वरून फोन आला, मॅनेज होऊन जाईल अधिकारी, काही सांगता येत नाही. त्याच्या का बापा चाललं बे, तुमचे पोट्टे गंजेडी हो, नशेडी हो का तिकडं मरो एंड्रिंग पिऊन. आणि हे मी नाही म्हणून राहिलो, हिंदुस्तान टाइमची रिपोर्ट आहे. 11,311 करोड रुपयाचं ड्रग सीज, ठीक आहे, from port, various port in last 5 year. ठीक आहे, हे तुम्हाला मी रिसर्च करून डाटा दाखवून राहिलो. ठीक आहे, 9000 करोड रुपयाचं ड्रग्ज, 3000 किलोग्रॅम, 9000 करोड रुपयाचं ड्रग्ज याच्या मुंद्रा पोर्टवर सापडलं. बरं, हे 21 सापडलं. त्याच्यानंतर हे न्यूज पहा, त्याच्यानंतर पुन्हा 52 kilo cocaine seize in Mundra port, म्हणजे याच्याच पोर्टवर जास्त सापडून राहिला. हा, ठीक आहे, हे गुजरात टाइम्सने दिलेली न्यूज आहे. मग आता त्याच्यानंतर हे पहा, 2988 किलोग्रॅम हिरोईन, ठीक आहे, हे भाऊ 2988 किलोग्रॅम हिरोईन, हे the Indian एक्सप्रेसची न्यूज आहे, मी काही माझ्या घरची नाही सांगून राहिलो भाऊ तुम्हाला. ठीक आहे, तर आता ह्या न्यूज मध्ये इथं स्पष्ट दिलं आहे, 2988 kilo heroin seize Adani Mundra port, link to terror funding. याचा वापर टेरर आतंकवादी हमल्यासाठी, ठीक आहे, करणारा होते आतंकवादी. टेल सुप्रीम कोर्ट टू, ठीक आहे, tell Supreme Court by NIA. NIA न ही, ठीक आहे, खबर कोणाला दिली तर सुप्रीम कोर्टाला सांगितली. बरं, त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतर सरकार का म्हणते किती किलो कुठं कुठं सापडलं त्याची बी माहिती मी तुम्हाला देऊन देतो. हे पहा आता, ठीक आहे, सर्वात जास्त हे पहा, the largest quantity and value of the, ठीक आहे, पहा, smuggler drugs was reported at the Adani port, ठीक आहे, SEZ special economical zone Mundra port, Gujarat, September 19 September 2021, when the central agency recovered 2988 kilogram heroin value at 5976 crore. हे तर कमी दाखवली आहे, याच्यापेक्षा जास्त त्याची व्हॅल्यू जवळपास 11,000 करोड रुपयाच्या घरात नुसती त्याचीच व्हॅल्यू असेल. ठीक आहे, the second recovery according to minister report was 303 kilo cocaine, ठीक आहे, किंमत रुपीज 1515 करोड रुपये, सीज बाय, ठीक आहे, तुतीकोरिन पोर्ट तामिळनाडू. हे सगळे पोर्ट केंद्र सरकारच्या हातात आहे. मला एवढा प्रश्न आहे का या पोट्याच्या देशातले जवान्या बर्बाद करायच्या आहे का?
या पोट्याले, या भारतातल्या युवा पिढीले सायंटिस्ट, ठीक आहे, या देशातले पोट्टे सायंटिस्ट झाले पाहिजे, तंत्रज्ञ झाले पाहिजे, या देशातले पोट्टे अवकाशवीर झाले पाहिजे, इस्रोत गेले पाहिजे, DRDO मध्ये गेले पाहिजे, फॉरेन मध्ये रिसर्च केले पाहिजे, शिकून मोठे झाले पाहिजे, असं या सरकारले वाटत नाही. या देशातले पोट्टे धर्माच्या आणि या गांजेच्या, ठीक आहे, कोकेनच्या, अफीमच्या, ठीक आहे, हिरोईनच्या अशा ड्रगच्या आहारी लागले पाहिजे. या देशाची जवान पिढी बर्बाद झाली पाहिजे. तुम्हाला का वाटते हे व्यवस्थित होऊन राहिलं का या देशामध्ये? तुम्ही सांगा. या देशाचं भविष्य वाचवायचं आहे तर सरकारने याच्यावर कारवाई करायला पाहिजे, स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यायला पाहिजे. हे लक्षात आलं म्हणून उघडकीस आलं. असं कितीतरी ड्रग्ज, ठीक आहे, या अदानीच्या पोर्टवरून आणि केंद्र सरकारच्या इंटरनॅशनल पोर्टवरून देशाच्या आत येत असन आणि कितीतरी जवान्या याच्यात बर्बाद होत असन. माय पाया पडून विनंती आहे माय बाप हो, या देशात किती काही आहे ना असं, ठीक आहे, कोकेन, ब्राऊन शुगर, अफीम, ठीक आहे, हिरोईन आणलं तर जवान पोट्याले माय पाया पडून विनंती आहे का तुम्ही याच्या आहारी जाऊ नका. तुमच्या माय बापाले आदर्श माना, त्यानं कष्टाचे कमावलेले पैसे सार्थकी लावा आणि ज्यासाठी पाठवलं ते काम यशस्वी करून या. शिक्षणाला पाठवलं शिक्षण घ्या, मोठे व्हा, ठीक आहे, पण मात्र याच्या आहारी लागू नका. हे लय वाईट सवय आहे बाबू. हे तुमचे मायबाप तुम्हाला पुण्याले, मुंबईले, दिल्लीले शिकायला पाठवते, हे असे आगाऊचे धंदे करायला पाठवत नाही. ठीक आहे, जे जे पोट्टे लागले ते बर्बादीच्या मार्गावर लागले. जे सुधे राहील ते या देशाचं उज्ज्वल भविष्य करण, आपल्या कुटुंबाचं भविष्य उज्ज्वल करण. आजच्या दिवशी इथंच थांबतो. सरकारने याच्यावर कारवाई करावी एवढीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.